आता आहे लास्ट शेवटचा दिवस आणि आज सहाव्या दिवशी चौथ्या वेळा फणस खातोय है ना.
तुला कितलं, तुला कितलं झालं? लड्डू घे तर. माझ्या नको काय? माझ्या नको.
काय चार माणसं असल्याशिवाय मजा.
पिक्या फणसावर ताव मारून सगळे बसले घरातली मंडळी.
बघा गरे बघा कसे मस्त मस्त पोरं पण खात आहेत, कमी पडलेत आता.
कमी पडले. मग
हा बघ ना, पोरं पण कशी बघ,
बस बस मला.
नको तुला.
सुंदर आहे.
राणी कशी खाते.
तुला हवे ते
संपले.
हा समर्थ पण खातोय बघ कसा मस्त गरे बघ है ना समर्थ.
घे, हे बी काय
हा घरावर जोर आहे सगळा.
ही पोर आधी बादर आहे खाणारी.
बी काढून दे
बघ बागेश पण मस्त शिकतोय खायला.
शेकू दे, शेकू दे पोरं खाणारी.
खातात पण संपले ना, ते आईला पण पाहिजे ते बाबू.
तुझ्या आईला तिच्या पोट फुगता कृष्ण द्यायचं.
नको.
तिकडे मिरच्या सगळ्या लागल्यात.
पाहिजे होते आई, पाहिजे ना.
आईला मस्त खात.
हा.
नाही नाही, एक पण नाही.
हा चला हाणतं सगळं बघ है ना बाबा.
चार कशा, एक पण नाही.
ना हगोस होत नाही ते.
हा ती पोट.
आम्ही चाललो आहे आमच्या नवीन मंदिरात पाया पडायला. आज चाललो ना मुंबईला आम्ही, तर जायच्या अगोदर मूळ घरात पाया पडायला जातो. आता आमचं नवीन मंदिर झालं, तिकडे पण जातो पाया पडायला. वेळच नव्हता, 4-5 दिवस सगळे बिझी ना. दुपारचे वाजलेत 12. हां, आणि कडक ऊन आहे. मी टोपी घातली आहे, सगळीकडे टोपी घालत नाही, गॉगल घालत नाही है ना. हे बघ आमचं मळ्या सगळ्या शांत सुनसुनाट सगळा है ना. ठीक आहे, हे आंबे झाडं, नंतर तिकडे मंदिर आहे, दिसतं ना. चला जाऊया मंदिराकडे. चला हे मंदिर डिसेंबरमध्ये मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता, सोहळा. आम्ही काही येऊ शकलो नाही. त्यानंतर आता फर्स्ट टाईम येतो. गेल्या वर्षी रेडी झालेलं मंदिर दाखवलं होतं, यावर्षी फुल रेडी. जेवणा झाल्यानंतर कसं आहे मंदिर आपला. हां, आपला होळीचा देव, होळी पडली अजून.
रोज पूजा वगैरे होते.
हां, रोज पूजा होते. हे सूर्यकांत धोपटेचं घर, महेश धोपटे, हा रोहन धोपट्याचं घर. हे बघ इकडे इकडे कुठे चाललीस?
पुढून जाऊया ना एंट्रीने.
तिकडून जाऊया म्हणते, इथे पण एंट्री आहे.
या आडवी एंट्री समोरून.
चल गेले धोपट्यावाडीत.
हे बघ, इथे शर्विलच्या गाड्या बघ.
हे सगळेच चाफ्याची वेला सुंगतोय मस्त.
ये असा वास घे.
सोनचाफा आहे, सोनचाफा नाही आपला आहे ना, रस्त्याला असतात मुंबईला. आमच्याकडे जुनी 50-60 वर्ष जुनी झाड आहेत.
आबा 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 आबा.
ये चल चला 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 मंदिरात चला, आपण जाऊया. हां चला, श्री गांगोदेव मंदिर.
शर्विल बघ.
चल गेटमधून.
श्री गांगोदेव मंदिर.
हा गेला तळी इकडे.
आत काढू.
चल ये शर्विल,
करूली ये.
चला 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 चला. त्या पायरीवर करतात. शाबाश.
चप्पल काढूया.
हे आमचं मंदिर हा ना, मस्त एकदम बनवलेलं आहे. बसा बिसाला लाद्या, गेल्या वर्षी लाद्या नव्हत्या, या वर्षी लाद्या बसल्यात मस्त. आणि सावली आहे बघा इथे. ओवळं झाड होतं, ओवळं बकुळीचं झाड तोडलं. चला तरी ये, चल पुढे चल.
चल.
ओढ झाला चल. चला. अरे बाप्पा बाप्पा असं मंदिर मस्त.
ये सोनू, घंटी वाजवूया.
हां चला, बाप्पा करा बाप्पा करा बाप्पा करा.
घंटी वाजव.
ए परत नीट.
परत परत परत.
हां,
ए परत परत परत.
आणि आमचे देव हे
ए हा, बाप्पाला नमस्कार कर. चला,
मुखवटे फक्त नवरात्रात ना
हे पण नमस्कार कर.
शिमग्यात बसतात. हां बाप्पा कर बाप्पा बाप्पा करा बाप्पा. हां कर बाप्पा कर, परत नीट कर. भरून घेऊनच. हां हां चला.
सोनू ये, मागून जाऊया ये.
कलर होत नाही मस्त, छताला कलर बिलर केला आहे आहे ना, कलर करून छान आहे, हवेशीर मंदिर.
बाप्पा नमस्कार कर, इथे नमस्कार.
हां शर्विल तिकडून प्रदक्षिणा घालतोय, आला. हां
नमस्कार कर, नमस्कार कर.
चला.
ते बघ काय सोनू.
मंदिर मस्त. मंदिराचं दर्शन झालं आहे देवाचं. आणि इकडे आमची घरं. आणि हा रोड एक कुठे जातो माहिती आहे? हा जातो आमच्या मोठ्या मंदिरात. प्रिया 12:30. त्या मोठ्या मंदिराचं दर्शन घेऊया चला पटकन. हे दिसते मंदिर मोठं तिकडे गाव मंदिर, हे आमचं वाडीचं मंदिर.
हे आमचं गाव मंदिर, श्री गांगो ग्रामपंचायत मंदिर. हा मेन गेटने जातो. चला.
उचल उचल, दुसरं उचल, दुसरं उचल, उचल दुसरं पण.
हे बघ चाफ्या झाड, आमची जुनी जुनी चाफ्या झाड आहेत. हे हा बघ, वास आला का बकुळीच्या फुलांचा?
फुल.
हे बकुळीच्या फुलांचा वास येते मस्त.
हा बघ शर्विल.
बकुळीची फुलं पडले तशी है ना. हे बघ. वास आला इथं, लगेच आला वास. बकुळीची फुलं. हा वास काय येते मस्त की. बघ घेऊन बघ धर. बकुळीची फुलं है ना. हे आहे आमचं क्रिकेटच्या खेळायचं मैदान. वर्षातनं 2 वेळा तरी इथे क्रिकेट टुर्नामेंट होतात. आणि आमचं अंगोदेव मंदिराचा दुसरा गेट. हा परिसर आहे आमचा. हे भटाचं मंदिर, हे आमचं मंदिर. आणि हे एक गावचं, इथे एक भावे होते तेव्हा या देवाची पूजा केली जाते इथे. आणि दीपस्तंभ होता जांभळ्या दगडाचा, आता त्याला प्लॅस्टर केलं आहे. आणि हे खूप जुनं बकुळीचं झाड ओवळदोड्याचं. हा दे दे, ठेव ठेवून दे, ठेवून दे तिथे, ठेवून दे.
संपलं. शर्विल आम्हाला त्रास देतो नुसता.
काही करत नाही गाई. दररोज येतात गाई, दोन आहेत गाई.
मम्मा,
असे त्या खायला खायला दिलं.
हे अम्मा.
दे खा, लाडू लाडू कर, लाडू कर. सगळे त्याचे कात घेत. दे त्याला, दे.
कोणाला
चल गाईला पण दे,
संपलं आता ते अख्खा भरून.
दे त्याला, त्याला दे. तर शरीराला आंबा भरव जरा, चवीला दे राहिल्यानंतर. ठेव ठेव तिथे ठेव. झालं फिनिश. लाडू लाडू कोण झाले गाईचे, आंबाचे?
मग अम्मा संपलं, अम्मा संपलं.
नाही माझ्याकडे काय. मी खाल्लं मग, घातलं मगाशी तिला, घातलं ना.
कधी ते हलते बघ, त्याला मजा वाटते. ते बघ,
हलते
ते थरथरते बघ, थरथरते बघ.
थरथरतं ना ते.
हा, परत परत परत.
तिला वाटतं माशी बसली ते बघ, है ना.
हा,
कर कर परत.
नाही, आता नाही. तर कळलं शर्विल खाते. अम्मा, हे बघ अम्मा.
माशी बसली की थरथरतं ना, स्किन एकदम हे होते. तर हात धुवा आणि झोपा आता. चला जायचं 6 वाजता. हां चला,
अम्मा बाय बाय कर अम्माला.
हां बाय. इकडे येईल बघ इथे.
बाय, टाटा. तिकडे कर अम्माला टाटा. तिकडे जाऊन कर, तिकडे जाऊन कर.
शहराचे तोंड बघा, आंबे खाऊन खाल्ले.
अम्मा टाटा, अम्मा बाय बाय, अम्मा बाय
कर टाटा, बाय बाय. कर लाडू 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 कर, लाडू कर खाली, माने खाली, माने खाली लाडू कर, माने खाली कर, माने खाली.
बाय. अम्मा टाटा, आम्ही चाललो चाललो, bye bye, see
पुढच्या वर्षी भेटू आता.
अम्मा अम्मा माझी अम्मा, अम्मा माझी, अम्मा शर्विलची.
दोन गाई आहेत, दररोज येतात, काय नाही घालतात ना खायला हे.
खेळत बसतात.
आणि मुलं खेळत बसतात.
काय करत नाही, काय करत नाही ती, एवढे सगळे त्रास देतात.
धक्क्यावर. <laughs> आहे ना दिवस. अम्मा.
खेळणं झालं शर्विलचं सगळ्या पोरांचं.
जा, चला टाटा. जा आता संध्याकाळी या आपण जाताना. बाय बाय कर, बाय बाय. चल बाय, चल.
Bye bye.
ही आमची अर्जुना नदी. गेल्या वर्षी उत्खनन झालं होतं, साईडला माती टाकली, आता परत यावर्षी उत्खनन करतात. आता ही माती बाहेर टाकतायत की साईडला करत एखाद्या ठिकाणा घालतात काय कळत नाही. तेच तेच काम दरवर्षी करायचं आणि फक्त फंड खायचा, ह्यांच्यासाठी चाललं आहे. हे काय गेल्या वर्षी माती त्याची साईडला आहे, ती अर्धी आली परत मधी, म्हणजे कसं टिकेल. आणि ते काहीतरी नदीपात्रात बांधकाम चाललं आहे, कसलं आहे बांधकाम माहीत नाही. परत नदी भरली. गेल्या वर्षी एकदम लेवल केली होती. असा नजारा आहे आपला. हे आमचं college, Navjeevan junior college, high school and college. बरोबर है ना? काय? काय करतो?
मारतो त्याला.
मारतो हो आजीला, मशाला मारतो. हां. टट्टू जा. हा जेवण करा, जेवण बरोबर करा, काही करा.
जोर लावता बघ.
कोची काढतो, कोची काढतोय.
जोर लावता जोर कोचूस.
काय?
हा?
तोडणार कुठे तोडला हात झोपायचा आता.
त्याच्या पडला की आपण बंद बंद करतात. लबाड.
सोड आता जायचं.
इथे तुम्ही इथे मी येतो.
ये आजमाकडे जा.
जा, इथे जा बाबा, जा.
जा झोपा आजमा, झोपा.
हा? वा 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 वा.
ए आजमाकडे झोपला.
आजोबांच्या कडे झोपला. आता इकडे
कोणाकडे आता?
आता इकडच्या खोलीत. हं? कुठं म्हणून.
चला, आमची मे महिना 24चा सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि आम्ही आता मुंबईला निघालेलो आहोत.
या काय घेतलं नाही? हा, एवढी मोठी आहे आमच्याकडे ती. हा चला, बाय Bye bye bye.
हा, मी बाय बाय करतो.
अर्ध्या बॅगा पोचल्यात आणि दोन चार बॅगा घ्यायच्या.
हा.
आणि दादा, दादा, ए दादा, बेबी, दीदी, बाग
बेबी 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 कंटाळला.
बेबी बेबी.
दादा, सगळे टाटा टाटा.
अम्मा आली नाही टाटा करायला शर्विलला.
Bye bye.
Bye bye. 6:30 झालेत, आम्ही पोचलो आहे राजापूर रेल्वे स्टेशनला. आणि हे राजापूरचं रेल्वे स्टेशन आमचं बांधकाम चाललं आहे, पुढे शेड वाढवतात वाटतं, वर्क इन प्रोसेस. लोक सांगतात 4-5 महिने असंच आहे. आणि आमचं स्टेशन ह्या प्लॅटफॉर्म असं नाही आहे, स्टेशनच्या समोर खाली उतरायला लागतं 60-70 फूट. आणि शहरापासून आहे 11 किलोमीटर लांब, 11 ते 12 किलोमीटर. आज मांडवी एक्सप्रेस पनवेलपर्यंत जाईल, आज मांडवी असेल पनवेलपर्यंत जाईल, है ना. या डगर खाली नाही सर, एक बेगन चाललं आहे खाली. राजापूर स्टेशन खाली आहे ना, डगरात एकदम. जाऊ दे. मग मी प्लॅटफॉर्मला आलो आहे. गाडी आहे 6:45ची, पण झाला अर्धा तास लेट. तर शर्विल आणि मी प्लॅटफॉर्मवर फिरून टाईमपास करतो आहे. हां शर्विल, शर्विलला प्लॅटफॉर्म फिरवायचं, 10 राऊंड मारायचे इकडे तिकडे, मग शर्विल खुश. हां, झोपणार नाही पण फिरणार फक्त ना. हो, शर्विलची मम्मा बसली इकडे रिलॅक्स मोडमध्ये. अर्धा तास लेट म्हटलं काय नाही, येताना 4 तास लेट झाली होती आणि पोचली 10 तास लेट होती, त्यामुळे अर्धा तास लेट म्हणजे काही नाही. हा ना प्रिया, अर्धा तास लेट म्हणजे काही नाही ना, आहे की नाही? हाय शर्विल, 4 तास लेटपेक्षा अर्धा तास चांगला की नाही? चला, हा आमचा गड आहे, मगाशी दाखवला होता ना, तो हा गड चढायचा. बॅगावाले म्हाताऱ्या लोकांची हालत काय, गव्हर्नमेंटने सोय नाही केलेली त्यासाठी. किती सामान घेऊन जाणार लोक. इकडून ट्रॉली असेल तर पलीकडनं रोड आहे, पण तो लांब. चला रोड आहे ना. त्या दादा बोर्डला पेंटिंग करतात, सगळे बोर्ड पेंटिंग चालले आहे. राजापूर रोड शर्विल, राजापूर रोड तो बघ आहे ना. काय काय पाहिजे तुला? इकडे नाही यायचं, आपला डबा मागे आहे. चल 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 मागे आला. बघ ट्रेन शर्विल. ये.
काय शर्विल? टाटा टाटा टाटा. कुठची गाडी गेली? टाटा. शर्विल घाबरला. आमची ट्रेन आली आहे 1.5 तास लेट. मागच्या 4 तास लेटपेक्षा 1.5 तास लेट खूप चांगले आहे ना शर्विल? नो, आलेली आहे ट्रेन. चला, आपला प्रवास आता आपण. चला, करा टाटा बाय बाय. सगळ्यांना टाटा बाय बाय करा. Sharvil, tata bye bye, see you in next. गणपतीला भेटू आता. हा, टाटा.